shree swami samarth. भगवान शंकरांचे उग्र आणि न्यायप्रिय रूप असलेल्या काळभैरवांची जयंती. मात्र ही तिथी दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्णाष्टमीला येते की मार्गशीर्ष महिन्यातील कृष्णाष्टमीला? तसेच हिंदी भाषिक राज्यांमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील कृष्णाष्टमीला येणारी भैरवाष्टमी हाच कालभैरवाचा जन्मदिवस आहे का? याबद्दल अनेक भाविकांमध्ये थोडा संभ्रम असतो. हा संभ्रम नेमका कशामुळे निर्माण होतो, काळभैरव जयंतीची अचूक तिथी कोणती आणि त्या दिवशी विशेष पूजा का करावी हे आपण सविस्तर पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या. आम्ही या चॅनलवर तुमच्यासाठी अचूक माहिती व्हिडिओ स्वरूपात आणतो. चला बघूया तिथीचा नेमका संभ्रम कशामुळे होतो. सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की भैरव अष्टमी म्हणजेच काळभैरव जयंती म्हणून आपण साजरी करतो आणि जो तिथीचा संभ्रम निर्माण होतो तो प्रामुख्याने पंचांग पद्धतीतील फरकामुळे. हिंदी भाषिक राज्यांमध्ये वापरले जाणारे पंचांग आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या मराठी संस्कृतीमध्ये वापरले जाणारे पंचांग यात थोडा फरक आहे. तो काय फरक आहे हे आधी समजून घेऊ. हिंदी भाषिक राज्यांमध्ये वापरले जाणारे हिंदू पंचांग हे पौर्णिमांत पंचांग म्हणून ओळखले जाते, कारण त्यांच्या पंचांगानुसार महिना पौर्णिमेला संपतो आणि दुसऱ्या महिन्याची सुरुवात पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून होते. तर मराठी पंचांग हे अमावस्यांत पंचांग म्हणून ओळखले जाते आणि आपल्या पंचांगानुसार महिना हा अमावस्येला संपतो आणि दुसऱ्या महिन्याची सुरुवात अमावस्येनंतर शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून होते. याचा सरळ अर्थ हिंदी भाषिक पंचांगानुसार येणारे महिने हे मराठी पंचांगाच्या महिन्याच्या पंधरा दिवस आधी सुरू होतात. तुम्ही अनेकदा नोटीस केले असेल, आपल्या आसपास जे हिंदी भाषिक लोक आहेत त्यांचा श्रावण हा मराठी लोकांच्या तुलनेने पंधरा दिवस आधी सुरू होतो. त्याचप्रमाणे कार्तिक पौर्णिमेनंतर हिंदी भाषिकांच्या पंचांगानुसार मार्गशीर्ष कृष्ण पक्ष सुरू होतो, तर मराठी पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्ष सुरू होतो. आता तुमच्या लक्षात आले असेल की मराठी पंचांगानुसार येणारी कार्तिक कृष्ण अष्टमी हीच हिंदी भाषिक लोकांच्या पंचांगानुसार मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी आहे आणि कार्तिक पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील अष्टमीला म्हणजेच हिंदी भाषिक पंचांगानुसार मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी आणि मराठी पंचांगानुसार कार्तिक कृष्ण अष्टमीला काळाभैरवाचा जन्मदिवस म्हणून साजरा होतो. हिंदी भाषिकांमध्ये हा दिवस भैरवाष्टमी म्हणून प्रसिद्ध आहे, तर आपण मराठी बांधव काळभैरव जयंती म्हणून हा दिवस साजरा करतो. तुम्हाला हा फरक कळाला का? नसेल कळाला तर परत एकदा व्यवस्थित व्हिडिओ ऐका, तुमच्या लक्षात येईल. आणि हो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये काळभैरव जयंती विशेष पूजा आणि त्याचे फळ मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. भेटू पुढच्या विशेष व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.